पावसाच्या सरींचं आगमन झालंय आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मातीतील एक अद्भुत चैतन्य जागं झालंय, ते म्हणजे आषाढी वारीचं. टाळ मृदुंगाच्या गजरात डोक्यावर भगवा फडकवत विठू माऊली म्हणत लाखो वारकरी पुन्हा एकदा पंढरपूरच्या वाटेवर निघालेत. अशा लाखो भक्तांचे दर्शन सुखसोयीचे पार पाडण्याची जबाबदारी लिलिया पार पाडते ते Pandharpur Mandir Samiti. पंढरपूर मंदिर समितीची रचना, त्यांचे कार्य हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. पंढरपूर महाराष्ट्राचे तीर्थक्षेत्र आणि वारकऱ्यांच्या श्रद्धेचा कणा. लाखो भाविक दरवर्षी विठोबाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येथे येतात. त्या सर्वांची जबाबदारी घेते ते म्हणजे Pandharpur Mandir Samiti. या समितीची स्थापना महाराष्ट्र शासनाने पंढरपूर देवस्थान व्यवस्थापन अधिनियम 1973 अंतर्गत केली. या कायद्याअंतर्गत मंदिराची पारंपरिक पूजा अर्चा, सण उत्सवांचे आयोजन, वारीचे नियोजन आणि मंदिराच्या मालमत्तेचे रक्षण यासारख्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या समिती पार पाडते. आता या समितीची रचना कशी असते ते आपण पाहूया. मंदिर समितीची निवड प्रक्रिया देखील अत्यंत सुसंगत आणि कायदेशीर आहे. या समितीमध्ये एकूण 11 सदस्य असतात. यामध्ये काही सदस्य हे राज्य शासन नियुक्त असतात, तर काही सदस्य निर्दिष्ट पात्रतेनुसार नामनिर्देशित किंवा निवडून दिलेले असतात. या समितीचे अध्यक्ष हे महाराष्ट्र राज्य सरकारकडून थेट नियुक्त केले जातात. त्याचप्रमाणे सोलापूरचे जिल्हाधिकारी हे या समितीचे पदसिद्ध सदस्य असतात. या सर्वांची निवड शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार केली जाते. काही वेळा या सदस्यांची शिफारस प्रस्थापित वारकरी संस्था, सामाजिक संघटना किंवा स्थानिक प्रशासनामार्फत केली जाते. या समितीचा कार्यकाळ सामान्यतः 5 वर्षांचा असतो आणि त्यानंतर नवीन समितीची पुनर्रचना केली जाते. या इतर सदस्यांमध्ये वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी, स्थानिक समाजसेवक किंवा धार्मिक क्षेत्रात कार्यरत असलेले व्यक्ती, मंदिरातील पुजारी वर्गाचे प्रतिनिधी आणि शासनाने नियुक्त केलेले अधिकारी असतात. समितीचे सर्व काम कार्यकारी अधिकारी यांच्याद्वारे चालवलं जातं. हे अधिकारी शासन नियुक्त व मंदिर प्रशासनाचे मुख्य समन्वयक असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुजारी वर्ग, कर्मचारी, सुरक्षा रक्षक आणि स्वच्छता कर्मचारी हे सर्व विठोबा मंदिराचं काम करतात. पंढरपूर मंदिर समितीचं कार्य म्हणजे एक प्रकारचं धार्मिक व्यवस्थापन शास्त्र आहे. लाखो भाविकांची गर्दी, दररोजची पूजा, वारीचं नियोजन, मंदिराच्या मालमत्तेचं रक्षण, देणग्यांचं पारदर्शक व्यवस्थापन आणि तांत्रिक सुविधांचं आधुनिकीकरण हे सगळं एका समितीच्या माध्यमातून चालणं ही एक मोठी जबाबदारी आहे. तसेच वारीच्या काळात लाखो लोक पंढरपुरात जमतात. त्यावेळी पिण्याचं पाणी, आरोग्य सेवा, टॉयलेट्स, वाहनतळ, गर्दी नियंत्रण, स्वयंसेवक व्यवस्था, सुरक्षा या प्रत्येक गोष्टीचं नियोजन मंदिर समितीच्या मार्गदर्शनाखाली केलं जातं. आज मंदिर प्रशासनाने डिजिटल दर्शन पास, CCTV, माहिती केंद्र आणि ई डोनेशन सारख्या आधुनिक सेवा सुरू करून भक्तांसाठी सोयी वाढवल्या आहेत.
कोट्यावधी भाविकांचा अनुभव सुखद ठेवणं हेच त्यांच्या कार्याचं यश आहे. म्हणूनच पंढरपूर मंदिर समिती म्हणजे एका मोठ्या सांस्कृतिक परंपरेचा मुख्य आधारस्तंभ आहे, जी न दिसता, न थांबता, न थकता विठोबाच्या सेवेचा गाभा जपते. पंढरपूर हे फक्त एक तीर्थक्षेत्र नाही, तर ते एक अनुभव आहे, श्रद्धेचा, संयमाचा आणि सेवाभावाचा. आणि या अनुभवाच्या प्रत्येक टप्प्यावर पंढरपूर मंदिर समितीची भूमिका ही आधारस्तंभासारखी आहे, एक संघटित, समर्पित व्यवस्था. तुम्हाला काय वाटतं? तुमचे वारीबद्दलचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Digital Ranshing.